नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय फिफ्टीन पॉईंट टू सोडवणार आहोत. सोडूया. पहिल्या प्रश्नामध्ये मित्रांनो, ओ केंद्र असलेल्या वर्तुळात ओ केंद्र असलेलं एक वर्तुळ आहे आणि measure of angle P O X P O X हा अँगल आपल्याला पंचेचाळीस अंशाचा दिलेला आहे. तर कंस एक्स टी वायचे माप किती? एक्स टी वाय या कंसाचं आपल्याला माप काढायचे आहे. हा जर आपल्याला अँगल माहीत झाला किती अंशाचा आहे, तर हा केंद्रीय कोन असल्यामुळे या अँगलचं जे मेजरमेंट असेल, या कोनाचं जे माप असेल तेच या कंसाचं माप असेल, बरोबर आहे. हा अँगल, हा कोन आपल्याला कसा काढता येईल? हा कोन माहिती आहे आपल्याला पंचेचाळीस अंशाचा आहे, परंतु हे दोन कोन रेषीय जोडीतील आहेत. पहा, हा कोन आणि हा कोन, हे दोन्ही कोन रेषीय जोडीतील कोन आहेत. मग या कोनाचं माप किती येणार आहे? रेषीय जोडीतील कोनाच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. त्यापैकी एक कोन पंचेचाळीस अंशाचा आहे, तर दुसरा कोन मग आपल्याला एकशे ऐंशी मायनस पंचेचाळीस म्हणजे काय होतील? पाच, एकशे पस्तीस. हा कोन किती येईल आपला? एकशे पस्तीस अंशाचा येईल, बरोबर आहे. हा एकशे पस्तीस अंश कोन आहे, परंतु हा केंद्रीय कोन आहे. केंद्रीय कोनाने आंतरखंडित केलेला कंस एक्स टी वाय आहे. मग एक्स टी वायचं पण मेजरमेंट किती येईल? एकशे पस्तीस अंश. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो measure of angle B O C अडुसष्ट अंश दिलेले आहे. बी ओ सी हा आपला केंद्रीय कोन पण आहे. या केंद्रीय कोनाचं माप आपल्याला अडुसष्ट अंश दिलेला आहे. तर आंतरलिखित कोनाचे माप किती? आंतरलिखित कोन कोणता आहे? हा आहे बी ए सी, हा आंतरलिखित आहे आणि हा कोणता आहे? केंद्रीय कोन आहे. तर आपल्याला या कोनाचं माप काढायचं आहे. या कोनाचं माप किती येईल हे आपल्याला काढायचं आहे. तर आता पहा, जे केंद्रीय कोनाचे माप असते तेच या आंतरखंडित केलेल्या कंसाचं माप असेल. म्हणजे हा कंस कितीचा येणार आहे? अडुसष्ट डिग्रीचाच येणार आहे हा कंस. या कंसाचं माप अडुसष्ट अंश येणार आहे. आता या कंसाने बी ए सी आंतरलिखित केलेला कोन आहे, बरोबर आहे. आंतरलिखित कोनाचे माप त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाचे निम्मे असते. म्हणजे हा अडुसष्ट असेल तर हा कोन किती येईल? अडुसष्टच्या अर्धे, म्हणजे अडुसष्टच्या अर्धे किती होतील? चौतीस. चौतीस अंशाचा हा कोन येईल. केंद्रीय कोनाचे माप सारखेच असते, परंतु आंतरलिखित कोनाचे माप कंसापेक्षा अर्ध होते किंवा कंसाचे माप आंतरलिखित कोनापेक्षा दुप्पट असते. याप्रमाणे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो, एका चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनाचे गुणोत्तर दोनास तीन आहे, तर त्या कोनाची मापे अनुक्रमे पुढीलपैकी कोणती असतील? चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन हे पूरक असतात, म्हणजे चक्रीय चौकोनामध्ये समोरचे जे कोन असतात त्यांच्या दोघांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. तर त्याप्रमाणे आपल्याला चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनाचे गुणोत्तर दिलेले, गुणोत्तर काय दिले आपल्याला? टू is to three दिलेलं आहे. मग ते सम्मुख कोन कोणते आपण समजा टू एक्स आणि थ्री एक्स कन्सिडर करू, टू एक्स आणि थ्री एक्स. मग ह्या दोन कोनाची बेरीज किती असते? एकशे ऐंशी, कारण ते चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन आहेत आणि ते पूरक कोन असतात. मग आता हे काय होईल? पाच एक्स बरोबर एकशे ऐंशी, यावरून एक्सची किंमत एकशे ऐंशी भागिले पाच होईल, म्हणजे काय? पाच त्रिक पंधरा, तीन राहतील, पाच सक तीस, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय येईल? छत्तीस अंश. तर आपल्याला टू एक्स आणि थ्री एक्स म्हणजे ते कोन असतील, म्हणजे टू एक्सची किंमत काय येणार आहे? टू इंटू एक्सची किंमत छत्तीस आलेली आहे, म्हणजे एक कोन किती असेल? छत्तीस दोन्ही बहात्तर अंशाचा असेल. तर दुसरा कोन कोणता आहे? Three x. Three एक्सची किंमत थ्री इंटू थर्टी सिक्स, ही किंमत किती येईल? साई एकशे आठ होईल, एकशे आठ अंश. म्हणजे अनुक्रमे विचारलेलं आपल्याला, अनुक्रमे म्हणजे गुणोत्तर कसं आहे? टू is to three आहे, म्हणून टू एक्सचा कोन आधी येईल, नंतर थ्री एक्सचा येईल. म्हणजे टू एक्सचा कोणता कोन आहे? बहात्तर अंश, आणि थ्री एक्सचा एकशे आठ आलेला आहे, म्हणजे बहात्तर आणि एकशे आठ. आपल्याला काय पाहिजेत? बहात्तर आणि एकशे आठ. एकशे आठ व बहात्तर हे हा पर्याय चुकीचा आहे. आपल्याला अनुक्रमे विचारल्यामुळे आपल्याला बहात्तर व एकशे आठ म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, चक्रीय चौकोनाच्या एका कोनाचे माप त्याच्या सम्मुख कोनाच्या मापाच्या दुप्पट आहे, तर त्या कोनाचे माप किती? चक्रीय चौकोन म्हणजे काय? असा चौकोन की त्या चौकोनाचे सर्व शिरोबिंदू कुठे असतात? त्या वर्तुळावर असतात. म्हणजे हा आपण एक ए बी सी डी हा चक्रीय चौकोन आहे, कारण ए बी सी डी हे सर्व पॉईंट कुठे आहेत? वर्तुळावर आहेत. हा झाला चक्रीय चौकोन. आपल्याला काय दिलेलं आहे? चक्रीय चौकोनाच्या एका कोनाचे माप, कोणताही कोन घेऊ, समजा हा कोन आणि त्याच्या सम्मुख कोनाचे मापाच्या दुप्पट आहे. समोरचा जो कोन आहे, समजा समोरचा कोन एक्स घेतला आपण, तर हा कोन किती? टू एक्स मापाच्या दुप्पट आहे, म्हणजे एक कोन एक्स असेल तर दुसरा टू एक्स, तर त्या कोनाचे माप किती? आता हे समोरचे समोरचे कोन आहेत, चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन आहेत आणि दो ते पूरक कोन असतात, म्हणजे ह्या दोघांची ॲडिशन किती असते? एकशे ऐंशी अंश. मग त्याप्रमाणे एक्स आणि टू एक्स यांची बेरीज जर घेतली आपण तर ती किती येणार आहे? एकशे ऐंशी अंश. आता म्हणजे काय होईल हे? थ्री एक्स बरोबर एकशे ऐंशी, म्हणजे एक्सची किंमत काढता येईल आपल्याला एक्स इक्वल टू एकशे ऐंशी भागिले तीन, तीन एक तीन, तीन सहा अठरा, हा झिरो, म्हणजे किती येईल? एक्सची किंमत काय येईल? साठ, साठ अंश. आपल्याला काय विचारलेलं आहे? टू एक्स हा दुप्पट असलेला कोन किती मापाचा आहे, म्हणजे टू एक्स म्हणजे टू गुणिले एक्सची किंमत साठ, म्हणजे कोन किती येणार आहे तो एकशे वीस अंशाचा येणार आहे. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो माप कोन A O B, A O B या कोनाचं माप आपल्याला चाळीस अंश दिलेला आहे. तर माप कोन ए एक्स बी किती? ए एक्स बी हा केंद्रीय कोन आहे, बरोबर आहे, ए ओ बी, कारण या कोनाचा शिरोबिंदू ओवर आहे, म्हणजे हा केंद्रीय कोन आहे आणि केंद्रीय कोनाने आंतरखंडित केलेला कंस त्याच मापाचा असतो, म्हणजे ए एक्स बी या केंद्रीय कोनाचे माप चाळीस अंश आहे, म्हणून या, या कंसाचे माप किती होणार आहे? हा कंस चाळीस अंशाचा, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. आता येथे कंस ए वाय बी किती? ए वाय बी हा पूर्ण कंस एपासून तर ह्या बीपर्यंत हा पूर्ण, या पूर्ण कंसाचं माप किती आहे हे आपल्याला काढायचं आहे. आता पूर्ण वर्तुळाचं माप किती असते? तीनशे साठ अंश, बरोबर आहे. त्यामधून हे चाळीस अंश आपण मायनस करू, म्हणजे काय होईल? तीनशे वीस, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर. नेक्स्ट, येथे मित्रांनो वर्तुळामध्ये त्रिज्ये एवढ्या लांबीच्या जीवेचे वर्तुळ केंद्रापासून अंतर त्रिज्येच्या किती पट असेल? येथे मित्रांनो आपण एक वर्तुळ काढलेलं आहे, ओ केंद्र घेतलेलं आहे आणि हे ओ बी ही त्रिज्या आहे आणि ह्या त्रिज्या एवढ्याच लांबीची आपण जीवा ए बी काढलेली आहे, म्हणजे ओ बी, ओ बी काय आपली त्रिज्या आहे, ए बी काय आहे? जीवा आहे. आणि येथे आपण काय केलेलं आहे? ओ बी आणि ए बी ह्या इक्वल घेतलेल्या आहेत, जस तसं आपल्याला येथे सांगितलेलं आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे? या जीवेचं वर्तुळ केंद्रापासून अंतर म्हणजे काय होणार आहे? ओ एम, बरोबर आहे. ओ एम त्रिज्येच्या किती पट असेल? ही त्रिज्या ओ बी त्रिज्या किती पट असेल, येथे किती पट येईल, दुप्पट, तिप्पट, चौपट, हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर आता कसं करणार बा आपण? आता इथे काय आहे, समजा ओ बी हे डिस्टन्स आपल्याला दिलेलं नाही, आपण एक्स कन्सिडर करू. आपण ए बी पण काय घेतलेलं आहे, दोघांचं डिस्टन्स सेम घेतलेलं आहे, म्हणजे ए बी पण काय होईल, एक्स होईल, बरोबर आहे. मग एम बी हे डिस्टन्स काय होते, वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो, म्हणजे हे डिस्टन्स किती होईल, एक्स अपॉन टू होईल.
एक्स अपॉन टू, हा पण एक्स अपॉन टू आणि हा पण रेषाखंड एक्स अपॉन टूचा होईल, बरोबर आहे. आता मग या काटकोन त्रिकोणामध्ये तर आपण ओ एमचं डिस्टन्स काढू शकतो. ओ एमचं डिस्टन्स म्हणजे ओ एम स्क्वेअर म्हणजे काय होईल, हा कर्ण होईल आपला ओ बी स्क्वेअर आणि यामधून मायनस काय करावं लागेल आपल्याला एम बी स्क्वेअर. म्हणजे पायथागोरसचा सूत्र कसं आहे, स्क्वेअर कर्णचा वर्ग बरोबर ह्या दोन्ही बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे ओ एमचा वर्ग प्लस एम बीचा वर्ग असं आहे. पण आपण काय केलं आहे, डायरेक्ट ओ एम स्क्वेअर काढतो, म्हणजे ओ बी स्क्वेअरमधून एम बी स्क्वेअर मायनस होतील, बरोबर आहे. आता ओ एमचं डिस्टन्स आपल्याला काढायचं आहे आणि ओ बी, ओ बी म्हणजे किती आहे, ओ बी एक्स कन्सिडर केलेलं आहे आपण, एक्सचा स्क्वेअर आणि एम बी किती आहे, एक्स अपॉन टू आहे, त्याचाही स्क्वेअर करायचा आपल्याला. म्हणजे असं असं लिहू शकतो आपण, एक्स स्क्वेअर मायनस एक ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे म्हणजे एक्सचा स्क्वेअर होईल आणि दोनचा स्क्वेअर फोर होईल. येथे आपण तिरपा गुणाकार करू म्हणजे फोर एक्स स्क्वेअर होतील मायनस एक्स स्क्वेअर आणि अपॉन फोर येतील, बरोबर आहे. म्हणजे हे काय होतील, फोर एक्स स्क्वेअरमधून एक्स स्क्वेअर गेले म्हणजे थ्री एक्स स्क्वेअर होतील आणि अपॉन फोर. हे कशाचं येईल, ओ एम स्क्वेअर. परंतु आपल्याला ह्या वर्तुळ केंद्रापासून जीवेचं अंतर काढायचं आहे, ते ओ एम आहे, म्हणून आपल्याला ओ एम काढण्यासाठी काय करावं लागेल, दोन्ही बाजूचं वर्गमूळ म्हणजे ओ एम स्क्वेअरचं वर्गमूळ ओ एम होईल, याचं वर्गमूळ तीनचं वर्गमूळ निघणार नाही, वर्गमुळात ठेवून देऊ आपण तीन, एक्स स्क्वेअरचं वर्गमूळ एक्स होईल आणि फोरचं वर्गमूळ टू होईल. एक्स म्हणजे काय, त्रिज्या आहे आपली, म्हणजे O M equal to three upon two into त्रिज्या. एक्स म्हणजे काय, त्रिज्या, म्हणजे वर्तुळ केंद्रापासून त्या जीवेचं अंतर म्हणजे काय, ओ एम किती आहे, थ्री अपॉन टू पट त्रिज्येच्या, त्रिज्येच्या एवढ्या पट आहे थ्री अपॉन टू, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो केंद्रबिंदू पी असलेल्या वर्तुळाचा व्यास एम एन आहे, हा एम एन व्यास आहे, वर्तुळ केंद्र पी आहे. तर या व्यासावर टी बिंदू असा आहे की टी एन बरोबर नाईन, म्हणजे टी एन हे डिस्टन्स किती आहे, हे डिस्टन्स आपल्याला टी एन हे डिस्टन्स नऊ दिलेलं आहे, काही युनिट दिलेलं नाही आहे, फक्त नऊ दिलेलं आहे. आणि टीमध्ये रेषा एम एनला लंब असणाऱ्या जीवा ए बीची लांबी तीस आहे, म्हणजे ही येथे लंब आहे.
ए बीची लांबी तीस दिलेली आहे आपल्याला. येथे लंब असल्यामुळे ही किती होईल पंधरा आणि ही पण किती होईल पंधरा, कारण हा वर्तुळ वर्तुळ केंद्रातून टाकलेला जीवेवर लंब जीवेचे दोन इक्वल पार्ट तयार करतो, म्हणून ए टी पंधरा येईल आणि टी बी पण पंधराच येणार आहे. तर एम एन या व्यासाची लांबी किती, तर आपल्याला काय काढायचं आहे, एम एन हा टोटल व्यास किती लांबीचा आहे हे आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला त्रिज्या काढावी लागेल. समजा ए पी जर काढली आपण, याची नंतर डबल केली आपण तर व्यास होऊन जाईल. ए पी काढण्यासाठी आता येथे पहा, ए पी ही त्रिज्या आहे, त्याप्रमाणे पी एन ही पण काय आहे, त्रिज्या आहे, बरोबर आहे. पी एन ही त्रिज्याच आहे. त्यापैकी टी आणि एन हे डिस्टन्स किती आहे, हे टी पॉईंट आहे इथे, हे टी टी आणि एन हे हे डिस्टन्स नऊ दिलेलं आहे आणि पी आणि एन एवढं अंतर किती आहे, त्रिज्या ही, म्हणजे जर पी एन हे डिस्टन्स त्रिज्या आहे म्हणजे रेडियस असेल तर पी टी हे डिस्टन्स किती होणार आहे, ह्या रेडियसमधून हे नऊ मायनस होतील, एवढं डिस्टन्स कशाचं येणार आहे आपलं, पी पीपासून टीपर्यंत येणार आहे. पी आणि टी हे डिस्टन्स किती येणार आहे, आर मायनस नाईन, बरोबर आहे. आता रेडियस आपल्याला किती आहे माहीत नाही, समजा आर. आता ए टी पी हा काटकोन त्रिकोण आहे, या काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण वर्ग म्हणजे आरचा वर्ग ह्या रेडियसचा वर्ग उरलेल्या दोन बाजूच्या वर्गांची बेरीज होईल, बरोबर आहे. म्हणजे काय होईल, ए टीचा वर्ग ए टीचा वर्ग आणि प्लस पी टीचा वर्ग, पी टीचा वर्ग. आता ए टी किती आहे, ए आणि टी पंधरा आहे, याचा वर्ग आणि पी टी हे डिस्टन्स किती आहे, R minus nine, R minus nine म्हणजे रेडियसमधून नऊ हे वजा केलेलं आहे आपण, म्हणजे आर मायनस नाईन एवढं अंतर आहे, त्याचा वर्ग घ्यायचा आहे आपल्याला. आता पहा पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आहे, बरोबर आहे. आता आर मायनस नाईन हे आपल्याला सॉल्व करायचं आहे, आर मायनस नाईन आणि ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे, हे आपण कसं सोडविणार, आपल्याला हेच सूत्र माहिती आहे, ए मायनस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर याप्रमाणे सोडवायचं आपण. येथे कसं सोडवतो आपण, एचा वर्ग मायनस टू ए बी आणि प्लस बीचा वर्ग, याप्रमाणे हे कसं होईल, आरचा वर्ग मायनस टू ए बी म्हणजे दोन्ही पदाच्या गुणाकाराची दुप्पट, नाईन आर म्हणजे अठरा आर होतील आणि प्लस नाईनचा वर्ग एक्क्याऐंशी, म्हणजे हे काय येईल, आरचा वर्ग मायनस अठरा आर आणि प्लस एक्क्याऐंशी, बरोबर आहे. याला आपण या फॉर्ममध्ये कन्वर्ट केलेलं आहे. तर आता ही व्हॅल्यू कशी झाली? आर स्क्वेअरची आली, बरोबर आहे. म्हणजे आता दोन्ही साईडला आर स्क्वेअर आर स्क्वेअर आहे, म्हणजे कॅन्सल केले तरी चालतील. तर मग हे दोनशे पंचवीस आणि एक्क्याऐंशी यांची बेरीज काय होईल? दोनशे पंचवीस आणि एक्क्याऐंशी, सहा आठ दोन, दोनशे शहाऐंशी होईल, दोनशे शहाऐंशी आणि हे मायनस अठरा आर, इकडे काहीच नाही राहिलं म्हणजे झिरो राहिला. आता आपल्याला याची किंमत काढायची अठरा आर, आपण या साईडला पास करू म्हणजे प्लस होतील अठरा आर, या साईडला काय राहील दोनशे शहाऐंशी. यावरून आरची किंमत काढता येईल आपल्याला. आर म्हणजे काय होईल? दोनशे शहाऐंशी भागिले अठरा. ही बेरीज चुकली मित्रांनो, हे एक्क्याऐंशी ॲड करायचे आहेत म्हणजे हे काय होतील? तीनशे सहा होतील पहा, बरोबर आहे, तीनशे सहा. तर येथे काय होईल? तीनशे सहा होईल हे. मग तीनशे सहा येथे काय होईल? तीनशे सहा होईल. आणि आता ह्या तीनशे सहाला आपल्याला अठराने भागावे लागेल, बरोबर आहे. अठरा एक अठरा राहतील बारा आणि येथे सहा म्हणजे एकशे सव्वीस, अठरा सात सतरा उत्तर येईल पहा. ही काटाकाटी केली तर सतरा उत्तर येते, म्हणजे आर इक्वल टू सतरा. येथे आपल्याला सेंटीमीटर वगैरे युनिट काही दिलेलं नाही, त्यामुळे एकक सतरा एकक आर आली आपली, रेडियस आली ही. आपल्याला काय विचारलं आहे? डायमीटर एम एन म्हणजे रेडियसच्या डबल असेल, म्हणजे डायमीटर किती होणार आहे? D equal to two into R, म्हणजे टू इंटू आर सतरा आलेली आहे, म्हणजे काय होईल? डायमीटर चौतीस एकक होईल. उत्तर काय येईल? चौतीस, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो एक वर्तुळ एका आयताच्या शिरोबिंदूतून जात असल्याचे दाखवलेले आहे. आयताची लांबी सोळा व रुंदी बारा असल्यास वर्तुळाची त्रिज्या किती? येथे आयत आहे, आयत आहे म्हणून आयताचा प्रत्येक कोन हा नव्वद अंशामध्ये असतो. हा नव्वद अंशाचा कोन आहे, त्यामुळे बी डी काय होईल? व्यास होईल, बरोबर आहे, कारण व्यासाने आंतरलिखित केलेला कोन किती असतो? नव्वद अंशाचा असतो, म्हणजे बी डी आपला व्यास आहे. आपल्याला काय काढायचं आहे? वर्तुळाची त्रिज्या काढायची. तर आता येथे काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे, यामध्ये आपल्याला बी ए डी या काटकोन त्रिकोणामध्ये बी डीचा वर्ग म्हणजे कर्णचा वर्ग बरोबर काय होणार आहे? या दोन बाजूच्या वर्गांची बेरीज म्हणजे ए बी स्क्वेअर, ए बीचा वर्ग अधिक ए डीचा वर्ग असं लिहू शकतो आपण. आता ए बी किती आहे? बारा, म्हणजे बाराचा वर्ग आणि ए डी सोळा आहे तर सोळाचा वर्ग, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आणि सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न. दोघांची बेरीज करू आपण. सहा आणि चार दहा, पाच आणि चार नऊ एक दहा, चारशे येईल, बरोबर आहे. ही किंमत कशाची येईल? बी डी वर्ग. आपल्याला बी डी पाहिजे, त्यामुळे आपण काय करू? वर्गमूळ घेऊ. तर चारशेचं वर्गमूळ वीस आहे, म्हणजे बी डीचं अंतर किती येणार आहे? वीस. बी डी वीस आलेलं आहे, म्हणजे काय? डायमीटर वीस आलेला आहे. मग रेडियस किती येईल? याच्या हाफ, याच्या अर्धी म्हणजे किती येईल? दहा. मग रेडियस बरोबर काय होईल? वीस भागिले दोन म्हणजे दहा. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो दोन वर्तुळांच्या परिघांचे गुणोत्तर पाचा सात आहे, तर त्यांच्या व्यासाचे गुणोत्तर किती आहे हे आपल्याला काढायचे आहे. आता वर्तुळाचा परिघ सूत्र काय आहे? टू पाय आर, बरोबर आहे. आपल्याला व्यासांचं गुणोत्तर काढायचं आहे. तर आता हे एक सूत्र आहे पहा परिघाचं, आणि परिघाचं अजून एक सूत्र आहे टू आणि आर म्हणजे काय? रेडियसची डबल, रेडियसची डबल म्हणजे काय? डायमीटर. म्हणजे हा पाय आणि टू आणि आर ऐवजी आपण काय लिहू? डायमीटर. म्हणजे परिघाचं हे पण सूत्र आहे pi D, pi into diameter. परिघ म्हणजे काय? पाय इंटू डायमीटर, किंवा परिघ म्हणजे काय? टू पाय आर. यावरूनच हे सूत्र तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय विचारलेलं आहे? त्यांच्या व्यासाचे गुणोत्तर किती? परिघाचं गुणोत्तर दिलं आपल्याला, म्हणजे एका सर्कलचा परिघ परिघ आणि दुसऱ्या सर्कलचा परिघ यांचं गुणोत्तर किती दिलं आपल्याला? पाचा सात दिलेले, पाचा सात. एका सर्कलचा परिघ समजा पहिलं सर्कल आणि हे दुसरं सर्कल, दोन सर्कल असल्यामुळे आपण काय करू? पहिल्या सर्कलचा प परिघ pi D pi D one करू आणि दुसऱ्या सर्कलचा परिघ आपण पाय डी टू करू, इक्वल टू, आता पाय पाय कॅन्सल होतील, बरोबर आहे. म्हणजे D one upon D two, म्हणजे हे काय आलं? व्यासाचं गुणोत्तर आलेलं आहे. किती आलेलं आहे? म्हणजे काय? फाईव्ह is to सेवन, पाचा सात. किती येणार आहे? पाचा सातच येणार आहे. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. त्रिज्येचं गुणोत्तर विचारलं तर हे सूत्र वापरायचं आणि व्यासाचं गुणोत्तर विचारलं तर हे सूत्र वापरायचं. समजलं मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.